हॅलो, मी Dr. Nandita Paranjpe-Joshi, Aster Aadhar Hospital. यावर्षी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये IVF lab सुरू करत आहोत. आई बाबा होणे हा प्रत्येकाच्या आयुष्यातला खूप सुंदर आणि आनंदाचा क्षण असतो, पण काही कारणास्तव हा क्षण काही कपल्सना अनुभव घेता येत नाही. त्याचं सोल्युशन म्हणून आम्ही IVF lab घेऊन येत आहोत. आपल्या लॅबमध्ये IUIपासून IVF इक्सीपर्यंत, आता ह्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड वाटतील तुम्हाला, थोडक्यात टेस्ट ट्यूब बेबीच्या सगळ्या सुविधा आम्ही पारदर्शकपणे अवेलेबल केलेल्या आहेत. तर आता पाहूया आमच्या IVF लॅबमध्ये आम्ही काय काय सुविधा उपलब्ध केल्या आहेत आणि एक्झॅक्ट प्रोसिजर कुठे आणि कशी होते. आपण आता एम्ब्रिओलॉजी लॅबमध्ये आहोत, जी आपल्या ऑपरेशन थिएटरला कनेक्टेड आहे, जिथे जनरल ॲनेस्थेशियामध्ये स्त्रीबीज काढले जातात अंडर अल्ट्रासाऊंड गायडन्स. हे स्त्रीबीज ह्या वर्कस्टेशनवर येतात, जिथे त्यांचं स्क्रीनिंग केलं जातं. उसाईट फ्लुइडमधनं ते स्त्रीबीज सेपरेट केले जातात आणि त्यानंतर हे जो हेरासेल इन्क्युबेटर आहे त्याच्यामध्ये इन्क्युबेट केले जातात to 1 to 1.5 hours to mature them. त्यानंतर आपण स्त्रीबीजांना तयार करतो, त्याला आपण डिन्युडेशन म्हणतो. ते डिन्युडेशन ही प्रोसेस परत त्या सेम वर्कस्टेशनवर होते आणि त्यानंतर ते स्त्रीबीज इक्सीसाठी म्हणजे IVFसाठी तयार होतं. इक्सीसाठी आपल्याला स्पर्मची तर गरज लागतेच. ते स्पर्म प्रिपरेशन आपल्या ह्या अँड्रोलॉजी लॅबमध्ये इकडे तयार केले जातात आणि या छोट्याशा विंडोमधून तयार केलेले स्पर्म आपल्याकडे येतात आणि त्यानंतर हे दोन्ही एग्ज आणि स्पर्म या इक्सी मशीनवर घेतले जातात, जिथे ॲक्च्युअली इक्सी प्रोसिजर म्हणजे IVF केलं जातं. म्हणजे प्रत्येक स्त्रीबीजामध्ये एक एक स्पर्म इंजेक्ट केला जातो त्याचे गर्भ तयार करण्यासाठी आणि त्यानंतर ते इंजेक्ट केलेले स्पर्म हे ड्रायगॅस सिलेंडरमध्ये येतात इन्क्युबेशनसाठी, जे डे 3 किंवा डे 5पर्यंत इन्क्युबेट होतात एम्ब्रिओज तयार होण्यासाठी. आपले गर्भ तयार झाल्यानंतर ते गर्भ ट्रान्सफर करायला योग्य आहेत की नाहीत हे आईच्या गर्भाशयाचं लायनिंग आणि आईच्या काही हॉर्मोनल लेवल्सवर ठरतं. ज्या महिन्यात आपण इंजेक्शन्स देऊन आईच्या पोटातनं अंडी किंवा एग्स तयार बाहेर काढतो आणि इक्सी करतो, त्या महिन्यात जर तिचे हॉर्मोन्स आणि गर्भाशयाचं लायनिंग योग्य असेल तर त्या महिन्यातच आपण एम्ब्रिओ ट्रान्सफर करतो. अदरवाईज जर हे लायनिंग तयार नसेल किंवा तिचे काही हॉर्मोनल लेवल्स योग्य नसतील तर मात्र आपण हे गर्भ गोठवून ठेवतो, त्याला आपण व्हिट्रिफिकेशन म्हणतो. त्याच्यासाठी आपल्याकडे एम्ब्रिओ लॅब आहे आणि हे व्हिट्रिफाय केलेले गर्भ परत आईचा गर्भाशयाचं लायनिंग गर्भ ॲक्सेप्ट करायला योग्य झालं त्या महिन्यात आपण परत ट्रान्सफर करतो, त्याला आपण थॉईंग म्हणतो. थॉईंग करून परत हे गर्भ आईच्या गर्भाशयात सोडले जातात.
तर आता आपण जिथे गर्भ फ्रीज केले जातात ते बघूया. कधी कधी जेव्हा IVF होतं तेव्हा आपल्याला जास्त नंबर ऑफ एग्ज मिळतात, त्यामुळे गर्भ पण जास्त मिळतात. त्यामुळे आपण 2 ते 3 सेट पण फ्रीज करू शकतो. जर आपलं पहिल्या सायकलला IVF fail गेलं तर मात्र पहिल्यापासून इंजेक्शन्स न घेता ते कपल फक्त एम्ब्रियो ट्रान्सफर घेऊन परत प्रेग्नन्सीचा प्रयत्न करू शकतो. किंवा समज पहिल्यांदा आपल्याला सक्सेस मिळालं, त्या कपलला बाळ झालं, त्यांना परत दुसरा चान्स घ्यायचा आहे, तरीसुद्धा आपण हे फ्रीज केलेले गर्भ 2 ते 3 वर्षानंतर परत वापरू शकतो. आपली आता इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट आणि IVF ट्रीटमेंटबद्दल थोडीफार तोंड ओळख झाली असेलच. त्यामुळे तुम्हाला इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट, वंध्यत्व, IVF याबद्दल काहीही शंका असेल तर आम्हाला निसंकोचपणे कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं शंका निरसन करून घ्या. IVF pregnancy मिळाल्यानंतर जशी प्रत्येक प्रेग्नन्सी प्रेशियस असते, तशी IVF प्रेग्नन्सीला प्रत्येक टप्प्याला आमची अनुभवी गायनॅकॉलॉजिस्टची टीम तुम्हाला सपोर्ट द्यायला आणि ट्रीटमेंट द्यायला 24/7 अवेलेबल आहे. तसंच डिलिव्हरी झाल्यानंतर अत्याधुनिक NICU department आणि पिडियाट्रिशियनची टीम 24/7 तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्यामुळे मी विश्वास देते की ॲस्टर आधार हॉस्पिटल कोल्हापूर आता तुमच्या पूर्णपणे मातृत्वाकडे जाण्याच्या जर्नीला सपोर्ट करायला सुसज्ज आहे.